सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथे सभा होणार असून या सभेअगोदर लासलगाव येथील शेतकऱ्यांनी सकाळी कांद्याच्या माळा गळ्यात घालून निर्यात बंदी उठवावी अशा जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले. यावेळी लासलगाव पोलिसांनी पंधरा शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे.
मोदी सरकार, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान, जय जवान. मोदी सरकार, भाजपा सरकार, मोदी सरकार, भाजपा सरकार, शेतकरी एकजुटीचा.
कांद्याला हमी भाव, शेतीमालाला भाव, शेतीमालाला भाव.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.